मानपाडा पोलीस स्टेशनला दोन मर्डरच्या केसेस दाखल आहेत त्यामध्ये एक उसळघरची घटना आहे आणि दुसरी सोनारपाड्याची घटना आहे उसळघरच्या घटनेमध्ये पती पत्नीचा वाद चालू असताना शेजारी भांडण सोडवण्याच गेले असता पतीने शेजाऱ्यास डोक्यात लाक लाड ला, लाकडी दांडक्याने मारहाण करून त्याचा खून केलेला आहे आणि दुसरी जी घटना आहे सोनारपाड्याची त्या त्या तीनशे दोनमध्ये दीर ही दीर भांडण सोडवण्यास गेला असता भाऊजाईने दिराची हत्या के केलेली आहे व स्वतः देखील हाताची नस कापून जखमी झालेली आहे त्या दि त्याबाबत मर्डरचा गुन्हा मानपाडा पोलीस स्टेशनला दाखवला असून सोनारपाड्याचा जो दाखल गुन्हा आहे तो पी आय चोपडे तपास करत आहे आणि उसळगारचा जो मर्डरचा गुन्हा दाखल आहे त्यात पी आय भस्के हे तपास करत आहे <Naruto>? हो बरोबर आहे उसळगडच्या प्रकरणात आरोपीला अटक झालेली आहे आणि सोनारपाड्याच्या प्रकरणात आरोपी हा जखमी असल्याने ॲडमिट आहे त्याच्यावर गाड लावलेला आहे